साप बघ साप.
रोज एक्झिस्ट भाई, किती तिने काल
हो ना.
धामण आहे धामण.
नाग येतो.
नाग असं एवढं फणा असं मोठा असतो नाग, धामण आहे ते.
नाही, नागले मोठं.
धामण आहे, मला माहिती नाही धामण आहे.
नाग येतो.
अरे नाग एवढा थोडा नसतो तो.
नागाचा फणा किती मोठा असतो माहिती आहे तुला?
आई शपथ, आली चावली म्हणजे ए आवडा आहे.
सापाला घाबरते.
धामण आहे, धामण. मी सांगतो तुला. अशी धामण उभी उभी राहते.
परवाच पाहिलं मी.
ए माऊ, ए माऊ, इकडे बघ माऊ.
दीदी ग बो बांधत जा ना.
ए थांब ना रेवा, थांब ना जरा. ए चालली ती तिकडं, थांबा जरा.
अरे जाऊ दे ना, काय आहे?
बघ माझं कसलं ऑब्झर्वेशन आहे. येऊन ते काय वळवळ करायला लागले. ही दुसरी वेळ आहे हा, मी जेव्हा पाण्याच्या जवळ गेली मला नाग दिसलं.
पाण्यात जातो का हो?
मला याच्या आधी पण.
तेवढं दिसतं.
अयो चांगलीच लांब आहे हो. कुठे गेली ग ती?
काय इथं ते?
हा दिसली.
बुटकी आहे. 4 फीटची.
काय गोष्टी आहे?
ए दीदी आली आली.
हे इकडंच यायला लागली, हे बघ. हे इकडंच यायला लागली ती, हे बघ.
अरे आपल्याकडे गाडी आहे ना.
हे बघ वर यायला लागली, खरंच वर यायला लागली ती. हे बघ दगडावर ना त्या.
ते चल ना.
हे बघ आली, वर वर आली दगडावर.
जगू दे ना बिचारीला, काय हा जा नागोबा. ए बास ना बाई, कोण बघणार एवढा मोठा व्हिडिओ?
थांब गं.
2 मिनिटाचा झालाय.
काय नाही शोधते काय नाही.